Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलिसांकडून वेळेस हस्तक्षेप, शेतकरी ताब्यात. गावात पंधरा वर्षांपासून पाण्याचा गंभीर प्रश्न, भीषण पाणी टंचाई, प्रशासनाकडून वारंवार विनंती करून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप. प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराला कंटाळून उचलले टोकाचे पाऊल. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली गावातील एका ग्रामस्थाने जिल्हा परिषदेमध्ये सीईओच्या दालनासमोर अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. गावातील पाणी समस्येला कंटाळून त्यांनी हे पाऊल उचललंय. सुंदर मुळक असे या व्यक्तीचे नाव असून प्रशासनाला अनेक वेळा तक्रारी करून देखील गावातील पाणी पुरवठा सुरळीत होत नसून यामुळे गावाला पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. शिवाय वारंवार तक्रारी करून देखील प्रशासनाने मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलल्याचं सांगितलंय. दरम्यान जिल्हा परिषदेमध्ये सीईओच्या दालनासमोर डिझेल ओतून घेताना पोलिसांनी हस्तक्षेप करत त्यांना ताब्यात घेतलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काय समस्या आहे तुम्ही आज?
माझ्या मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये पाण्याची बिलकुल व्यवस्था नाही, पाणी नाही. पंधरा वर्षापासून जलजीवनची योजना आलेली आहे, टोटल भ्रष्ट आहेत.
अर्ज कुठे कुठे दिले?
मी अर्ज मुख्यमंत्री, कलेक्टर, शिव मॅडम, घनसावंगी बीडीओ, जिल्हा परिषद सगळीकडे गेले. आता कुठं राहिले नाही, आता फक्त आत्मदहन राहिलं आणि ते पण करणार.
काय समस्या काय?
पाण्याची गावात पंधरा वर्षापासून पाणी नाही, पंधरा वर्षापासून. आणि चार विहिरी आहेत,
तुम्हाला बाबा तुमचं काय काम आहे?
तो बाकीचा अर्ज मला बोलू द्या त्याला.
चार विहिरी आहेत, चार बाजूला दोन तलाव तलाव आहेत, तीन तलाव.
ए, बाकीचा
थांबून घ्या.
जर तुम्ही असं पाणी हापसलं की एखाद्याच्या घरावर पडन, इतकं पाणी आहे. पण टोटली हलगर्जीपणा करायला लागले ग्रामपंचायतवाले पंधरा वर्षापासून.
आमचं काम कधी होईल? तुम्ही अशी गर्दी करणार तर. काय झालेलं काय भ्रष्टाचार काय झालं?
शर्ट घ्या ना काम.
भ्रष्टाचार, जलजीवनचा भ्रष्टाचार, ग्रामपंचायतवाल्याचा भ्रष्टाचार, पंधरा वित्त आयोगाचा भ्रष्टाचार.
गर्दी कम.
हा, अहो गावामध्ये रोड केले, रोड काय म्हणले, न- पांदन पांदन रस्ते केले, एक बी केला नाही, नुसते पैसे उचलले. हा, गावामध्ये गड्डे खांदून ठेवून दिले जीव जलजीवनवाल्यांनी. प्रत्यक्षात येऊन पहा तुम्ही.
अरे क्या यार.
जर मी खोटं बोलत असलो तर स्वतः मला सजा द्या काही बी.
आतमध्ये मागणी काय तुमची?
माझ्यावाली पाणी, गावाला पाणी मिळावं.
काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाव सुंदर मुळक, सुंदर राधाकिशन मुळक, राहणार मच्छिंद्र चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. गावामध्ये एवढा भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार. अहो आरोग्य विभागात त्या हॉस्पिटल बांधलेलं आहे आपलं, कशाचं म्हणते त्याला,
अरे क्या?
एक डिलेव्हरीचं उपकेंद्र बांधलेलं आहे.
आरोग्य उपकेंद्र.
अहो त्या डिलेव्हरीच्या उपकेंद्राचे पैसे आले, ह्या लोकांनी फक्त तीन मरकुऱ्या लावल्या, बाकी काही नाही. अहो सोलर लावायचं, एवढा अर्ज करून जर सो- कोणी उचल नसलं घेत तर काय मतलब आहे?
अर्ज करून अजून चौथी
अहो संध्या स- संध्याकाळी जर एखाद्याची बाई लेकरू कोणाच्या बी डिलेव्हरीला आली बाई तर काय ती सिस्टरिंग का चिमणी लावून करीन का डिलेव्हरी?
काय बघा, निरोप द्या ना, गावातले लोक आले, गावातले लोक बोलतील ना.
अहो ये. जल जीवनचा उभं आहे ते काय म्हणते माहितीये का, आमचं कोणी उखडू शकत नाही. म्हणजे चाललंय काय का रावण राज आहे का? आणि पुन्हा म्हणते धमक्या देतात मला एक दोघ जण,
हे करू काय कोणतं म्हणलं ते सरपंच संतोष देशमुख वाणी करू.
तुला संतोष देशमुखवानी करू म्हणते, संतोष देशमुखवानी. अरे संतोष देशमुख करण्यापेक्षा मीच मरतो ना आता.
कोणतं गाव आहे?
मच्छिंद्रनाथ चिंचोली,
तुमचं नाव काय?
सुंदर मुळक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.